नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कोण होणार मुख्यमंत्री? उद्धव ठाकरेंनी स्वच्छ सांगितले. महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनं शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी षण्मुखानंद सभागृहात महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा निर्धार मेळाव्यात शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मोठी घोषणा केली. सत्ताधाऱ्यांकडून महाविकास आघाडीतून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असा प्रश्न सारखा विचारला जात होता. यावर या निर्धार मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरेंनी भाष्य करत मोठी घोषणा केली.
आपल्यात काड्या घालणारी लोक आहेत, युतीमध्ये बसलेत त्यांच्या. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल. या जाहीर करा.